शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणेश रहाटे मुगे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता कामावर निघालो आहे. ॲक्च्युली रस्ता क्रॉस करत होतो, सो कॅमेरा लगेच बंद केला आणि रस्ता क्रॉस केला. कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊन काही गोष्टी करायच्या नसतात. आता स्टेशनला पोहोचलोय. श्री स्वामी समर्थ. आजकाल रात्री नेहमीच लेट होतं, पण आज प्रॉब्लेम असा झाला की एकदम सकाळी अंगात कणकणी भरली होती, उठायला होत नव्हतं. तर ऑफिसला मेसेज टाकून दिला की मी सेकंड हाफला येईल. मी शुअर नव्हतो की म्हणजे तोपर्यंत बरं वाटेल नाही वाटेल, पण टाकून दिलं. सो आता थोडं बरं वाटतंय. माझं नशीब चांगलं, मगाशी मी येताना पाऊस नव्हता आणि आत्ता बघा मी इथे पोहोचलो आणि काही वेळात पाऊस चालू झाला. आपल्या ट्रेनच्या प्रतीक्षेत कधी येते आपली ट्रेन, मला वाटते पाच सहा मिनटं लेट आहे. श्री स्वामी समर्थ. चला, आपली ट्रेन आलेली आहे. फायनल ट्रेन पकडली आणि आपलं नशीब चांगलं की पाऊस नाही मिळाला आपल्याला घरून येताना. नाही तर प्रॉब्लेम आहे ना की आता पाऊस असा येतो, वारा असतो सोबत, ते छत्री सांभाळणं आणि त्यामध्ये मध्ये परत पूर्ण कपडे ओले होणं आणि तसं जाऊन ते परत ए सीमध्ये बसणं, हे सगळं खूप विचित्र होतं. आणि ते ए सीमध्ये कपडे भिजल्यानंतर जो वास असतो ना कपड्यांचा, तो खूप बेकार असतो. तर नशीब श्री स्वामी समर्थ. चला आता ऑफिसला पोहोचायचं लवकरच. श्री स्वामी समर्थ. कामावरून निघालो, घरी आलो. मध्ये म्हणजे लिटरली मला झोप डोळ्यावर होती. आलो मग आणि त्यानंतर इथे मंडपात आलो होतो. तुम्हाला मी प्रोग्रेस दाखवतो आमच्या मंडपाची. मंडपात आलो, त्यानंतर थोडी कामं होती ते करून परत वर गेलो, फ्रेश झालो आणि मग आत्ता खाली आलोय. तर तुम्हाला प्रोग्रेस दाखवतो बघा. हे बघा आपल्या मंडपाची प्रोग्रेस. हे प्लॅटफॉर्म टाकलंय, तिथे पुढे देवी बसणार, देवी तिकडे असते. आणि इकडे आता होम वगैरेसाठी आपण एक प्रोव्हिजन करतो. बाकी हे डेकोरेशनसाठीचं सामान आहे सगळं. आणि इथेच बाजूला तुम्ही दाखवतो मी, हा हा सुनील दादा हे बघा, विद्येश, प्रथमेश, तरंग आहे,
बघ अशा सेक्रेटरी बाहेर लगेच आयफोन दिला मला लगेच, नाही तर तू आयफोन फक्त दाखवतोय.
अमित आहे. येस, तो पाठी लागला मला आयफोन पाहिजे म्हणून विद्येश म्हणतो. हा छोटा अमित, छोटा अमितला तुम्ही बघितलं असेल तर बघा तिकडे. Oh my God, hi hi hi. <laughs> आणि हा छोटा आशिष, हा बघा ह्याचा ज्युनियर. आज दिवसभर मंडपामध्ये आशिष होता, अमित होता, चेतन होता, अजून काही जण होती. ते सगळेजण दिवसभर इकडे काम करतात. हो, मी इकडे आज लॅपटॉप वगैरे घेऊन आलोय सगळं सामान. आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.